तर काका, आम्हाला अजून एक प्रश्न आला आहे की लोकांना माहीत नाही की एक नगरसेवकाचे कार्य काय असतात, ते आम्हाला थोडक्यात माहिती सांगा तुमच्याबद्दल.
नगरसेवक म्हणजे काय हाच म पहिला मुद्दा आहे. नगर म्हणजे ह्या पालिकेत असणारे नगर म्हणजे नागरिकांचे आणि सेवक म्हणजे नगरसेवक जो निवडून येतो, जो पालिकेत नगरसेवक होतो म्हणजे जनतेची सेवा करणं. कारण सर्व जनतेला सगळी कामं स्वतः करता येत नाही आहे, म्हणून सगळ्यांनी मिळून एक नगरसेवक मतदानातून रूपातून दिलेला असतो, जेणेकरून त्यांनी ह्या नागरिकांची म्हणजे ह्या प्रभागामध्ये असणाऱ्या नागरिकांची कामं झाली पाहिजेत. त्या कामामध्ये मग समजा रोड असेल, लाईट असेल, पाणी असेल, ड्रेनेज असेल, कचऱ्याचा व्यवस्था असेल किंवा ह्या भागामध्ये सरकारी हॉस्पिटल असेल किंवा शौचालय असतील, अशा अनेक कामं आहेत की त्या लोकांना ती झाली पाहिजे. कारण काय होतं आहे, लोकांची ज्या समस्या आहेत त्या कुणाकडं मांडाव्यात? त्या नगरसेवकाकडं. मग नगरसेवकाचं काम काय बनतं आहे? भक्षक झालं पाहिजे का जनतेची सेवा केली पाहिजे? परंतु अलीकडच्या काळामध्ये नगरसेवक हे त्या पद्धतीने चोख काम करत नाही आहेत. ह्या प्रभागामध्ये जर समजा तुम्ही पाहिलं, आता ह्या प्रभागामध्ये नाल्याच्या परिस्थिती आहे. नाल्यामध्ये म्हणजे पाणी आहे, जे ड्रेनेजचं पाणी सोडलं जातं ते उघड्यावर आहे, त्याच्यामुळे आरोग्य धोक्यात नागरिकांचं येतं आहे. असे खूप काही प्रश्न आहेत. आता ह्या भागामध्ये समजा आता मंडईचा प्रश्न आला किंवा कचऱ्याचा प्रश्न आला किंवा ह्या भागामध्ये तुमचं जिम म्हणजे थोडक्यात व्यायामासाठी थोडंसं नागरिकांसाठी त्या गोष्टी सगळ्या ती कामं सगळी नगरसेवकाच्या हातून होतात. नगरसेवकांनी ती जर पुढाकार घेतला तर नागरिकांचा त्या कामातून फायदा होतो. त्यासाठी नगरसेवक म्हणून निवडून अशा अनेक गोष्टी आहेत, मी त्यातल्या काही ठराविकच तुम्हाला सांगितलेल्या आहेत. ते काम नगरसेवकाचं असतं. हे मुद्दा.
धन्यवाद काका. तर आपल्याला माहीत पडलं की एक नगरसेवकाचे कार्य काय असतात. तर मी Sohail Nadaf, white paper news.